आणि आता आपण येतो या सगळ्याच्या शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे, नेतृत्व. कारण हे सगळं फक्त निर्णय घेण्यापुरतं मर्यादित नाहीये, तर हे आहे मूल्यांसह आणि लवचिकतेने नेतृत्व करण्याबद्दल.
जे लवचिक नेते असतात ना, ते प्रत्येक निर्णयाकडे एक शिकण्याची संधी म्हणून बघतात. मग तो निर्णय यशस्वी होवो वा न होवो, तो त्यांच्यासाठी अंतिम निकाल नसतो. ते प्रत्येक अनुभवाला, मग तो चांगला असो वा वाईट, एक धडा मानतात आणि यामुळेच ते खऱ्या अर्थाने यशस्वी होतात. हा दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे. बघा, चुका किंवा अपयश म्हणजे शेवट नसतो. जर आपण त्यातून काही शिकलोच नाही तर ते खरं अपयश आहे. त्यामुळे त्याकडे खचून जाण्याचं कारण म्हणून नाही, तर विकासाची आणि शिकण्याची संधी म्हणून पाहिलं पाहिजे.
आणि या सगळ्याच्या मागे एकच आणि सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे, तो म्हणजे आपल्या कृतीला आपल्या मूल्यांशी जोडणे. कारण याच पायावर विश्वासाची भक्कम इमारत उभी राहते.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? ही जी पद्धत आपण पाहिली, ती वापरल्याने कठीण निर्णय अचानक सोपे होणार नाहीत. पण हो, एक खात्री नक्कीच मिळेल की घेतलेले निर्णय हे अधिक विचारपूर्वक, टिकाऊ आणि मानवी दृष्टिकोनातून योग्य असतील.
आणि जाता जाता एक प्रश्न स्वतःला नक्की विचारा. आपण ज्या मूल्यांबद्दल बोलतो, जी मूल्य जपण्याचा दावा करतो, ती आपल्या निर्णयांमधून खरोखरच दिसतात का?